बरं वाटतंय, चांगलं वाटतं आता.
हा, आता जरा बस आणि मी जेवाय आणायला सांगतो, आपण जेवू देऊ हो. आणि बस बस बस. काही चक्कर फिक्कर काही येत नाही ना?
चक्कर नाही बरं का, बरं वाटतंय आता.
हा, अरे कोण कोणाचं नसतं बाबा, भावाची भावाला माया असते.
तिथं रक्त रक्त रक्ताकडेच पळतं म्हणते ती, खरे जुन्या माणसाची म्हण.
आहे का नाही?
हा काय
मग आता मला माया आली, आता मी गावात होतो, मला कळालं गावातून दुखायला लागलं म्हणून मी गाडी लगेच आलो इथं. म्हणलं आता त्याला दवाखान्यात तरी न्यावं लागेल. हा, मग आता दवाखान्यात नाही मी न्यायचं तर आता इथं काकडून हे झालं असतं ना तुपा.
वहिनी हाका तरी मार मग जेवाय आणलं.
अय, जेवायला आण रे आम्हाला.
हा, जे आले काय दवाखान्यातून?
हा, दवाखान्यात आणलंय.
काय सांगितले डॉक्टरनी?
काय नाही राहून जाईन म्हणले डॉक्टर म्हणले. काय जास्त हा जास्त काय एवढं नाही इंजेक्शन खायला काय आता गरा म्हणले आहे दादा, गरा करा म्हणले,
राहील म्हणले का? खायला काय सांगितले?
हा, जरा शेवायचा भात.
गरा भात असं वरण असं हलका अन्न.
हा, वरण भात करायला लागेल.
हा
बरं बसा मग तुम्ही गडीवर, मग कर बा करून करते थोडं.
हा, मग चल.
ते आजच्या दिवस नाही, सात आठ दिवस खायला सांगितले ते हलका अन्न.
हा हा, अख्खा दिवस खा नाही तर काय का खायना. मी कुठं तुम्हाला म्हणते नको म्हणून? हा,
लय वहिनी वहिनी तुमचं बी भावाचं लय उपकार झाला माझ्या. कोण कोणाला विचारितोय?
आणि मग भाऊ भावालाच येत असतो वर.
हा
आता भाऊ काय झालं ते वाटून कधी घेतो तू काय?
नाही नाही मला हो दादा, मला आता वाटणी नको काय नको, मला आज कळलं नातं ते नातं असतं.
हा हा
काय त्या वाटण्यापासून कशा बाई कोणी करा खा, काय माझं बरे तुझं बरे.
हा.
आता माझ्या नको डोक्यातच नाही ते विचार राहिला.
अरे तसं नसतं, भावाला भाऊ विसरत नाही अरे.
हा नाही कसंही सांगणार, पण मला ते कळलं नाही ना.
हा, अरे पहिले तुला नाही कळालं, तुला कोणीतरी सांगितलं म्हणून तो डोक्यात येत नाही.
मला कोणी नाही सांगितलं, पण मला वाटलं बा तुम्ही करता म्हणजे मी बी करून बघा, पण काय नाही काय काय करायचं नाही काय नाही, हाय असंच आपलं चढून द्यायचं.
हा, बर, काय नाही अरे
बर बा, बसा मग, मी जेवण करते जेवायला.
हा, चल जेवायचं राहून बस.
दीड एक तास आहे करता का येईन लवकर. हा काय होईल होईल आता मला दवाखान्यात मला पोटात आला आणि बकबका होतोय ते इंजेक्शन गोळ्याने बरं का, कवा खाईन असं.
होईल होईल, मग काळजी करू. हा, आता बास लई लगेच जेव आणि झोप, आराम कर जरा, आता तसं करू नको.
हा नाही आता मी आज टकटकच सोडून द्यायचं टकटकच.
हो. हा, मी जाऊ का आता बारी फिरी देऊन येतो जरा, उसाव पाणी लावून येतो.
आणि जेवायचं नाही काय तुम्हाला?
येतो ना तवर दहा मिनिटात अं, स्वयंपाक होतो, माघारी येतो.
झाला स्वयंपाक काय असेल ते आणि वहिनी वहिनी आता काय असेल तेच आणा.
हा, हा, जरा खायचं जीवाला जरा तक नाही करतो लागा तो.
वहिनी म्हणून काय असेल ते आणा, संध्याकाळी भात आणि गरा करा म्हणून
ए बरं जाऊ दे, आपले जेवारीच्या भाकर ते आम जाऊ दे.
अहो थोडी थोडी.
हा,
आणि मग तुम्ही जर दारी मी जरा आराम करतो.
ताप व्हायला का अजून तुला?
ताप आहे ताप आहे
हा हा, जरा गाठ्यात नको झोपू, करा झोप.
जरा झोपतो ना ती रग घेऊन.
हा,
वहिनी आली
लईला का तक तक केली न दुखणं घेतलं का शेवट पा.
दुखण्याचं नव्हतं काय मी येतो म्हणलो.
हा का टेन्शन वाढून घेतलं होतं?
नाही, टेन्शन काय नाही, टेन्शन नव्हतं मला.
तुला वाटलं बाबा दिलं वाटून आता आपल्याला हे कसं काय करायचं काय, कधी शेती बारा नाही दिलं पाऊस कधी ऊसाचं.
तसं टेन्शन नव्हतं काही,
हा
बस खा आता आता हे चपाती आणि चटणी थोडीशी खा, मी तर लावले आता पुढे.
पण मला जरा हाव वाटली. ते चटणी म्हणलं होतं मी लय पाटकून नीट होणार. चटणी खाल्ली तुला माझं होय ना.
हा हा.
हा जेव जेव जेव.
नाही, दोघं दादा आपण दोघांनी खायची.
नाही नाही मला नको.
नाही नाही, दोघांनी खायची.
अरे मी जीवन गेलतो.
नाही नाही, तू जेवा नका, दोघांनी खायची. मी मी तुला एक घास घालणार मग तुला.
बरं जेवा बस हात धुत होतो.
नाही नाही, हात नाही धुवायचा. हाताला काय झालं आपण दवाखाना आलोय. दोघांनी खायची आपली पद्धती राहायचं, भांडण नको तर आप- आपण भांडलोच नाही का हो दादा? हं?
अरे आपण नाही बांधलो भावाने भाऊ विचारानेच राहिलं पाहिजे.
वहिनी बी माझी लई चांगली.
हं. विचारानेच राहिलं पाहिजे बाबू, कसं असतं पुढे.
वहिनी चालली का पाणी आणून द्यायला. हा. काय मिळते
खा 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 खा.
एखादा घास तरी खाला दादा तू.
नाही नको नको मला नाही.
आणि मग मी कसं खाऊ?
खा खा, मी आहे ना तुझ्या बशी, खा तू.
नाही ना, मग मी नाही खायचं.
खा खा. अरे तसं करू भाऊ, तू विचार कर.
एक घास तरी खा.
तसा विचार करू नको, खा तू.
एक घास तरी खाला का दादा तू?
हम्म, जरा जेवा.
खा हा जेव.
अरे ना वहिनी दादा जेवा ना.
हा खा. मी आता जेवून गेलो तुझ्या पुढे. म्हणलं आता याला दवाखान्यातून आणावं तर आलतो ताडा ताडाने गावातून. आता काही विचार विचार करू नको, काय नको. तुला घ्यायची असली तर जमीन घेऊन बी टाकलं की तसं काय माझं हे नाही. पण आता हे कसं आहे आपला शेवटपर्यंत,
आता एकदाच सांगितलंय ना, जमीन फेमीन मला काही लागत नाही.
हा आपला शेवटपर्यंत विचार राहिला पाहिजे.
आपलं आनंदाने शेवटपर्यंत राहायचं, भांडण नको, तांडण नको, काय सगळं नाही केला का.
हा
जातो आता दार्यावर जातो, मी आराम करतो.
हा तू आराम करतो, आराम करतो.
आणि वहिनी भात आणि संध्याकाळी करा बरं का.
हा हा.
हा, नाही ते इसराचा.